मॉर्निंग फ्रेंड्स, आज रविवार 4 तारीख असेल वाटते आज. आणि मागच्या रविवारी मी तिरुपती बालाजीमध्ये होतो. आता ह्या रविवारीसुद्धा डोंगरावर आलेलो आहे. पहाटे 6ला बरोबर खालून चालू केलेलं होतं मित्रांनो. फक्त 22 ते 23 मिनिटांमध्ये डोंगरा सर केलेला आहे. म्हणजे आता हळूहळू स्टॅमिना वाढतोय किंवा आपली ग्रोथ होत्या असं वाटायला लागलं मित्रांनो. आज माझ्यासोबत आमचे काही घोगावचे माझे सहकारी मित्र आहेत. हे आमचे पाठीमागे सोन्या पाटील आणि हे कायमस्वरूपी ट्रेक करतात. पुढे आमचे त्यांचे एक सहकारी मित्र आहेत, पाटीलच आहेत ते सुद्धा, पण चप्पल घालून ते ट्रेक करतात. कारण का त्यांना कायमस्वरूपी डोंगराचा अभ्यास वगैरे त्यांनी केलेला आहे मित्रांनो. आणि त्यामुळं ते काय कायमस्वरूपी अशाच पद्धतीनं डोंगर treking करतात. पाठीमागं माझा मुलगा आहे, गुरुसर पण यायला लागलेत एकदम. गुरुसर आज मित्रांनो, गुरुसर मित्रांनो आज पाठीमागे निघाले होते. म्हणजे त्यांची पद्धत आहे पुढं घालायचं आणि पाठीमागे सटकायचे. परंतु मित्रांनो त्यांना मी तसं जाऊन दिलं नाही. त्यांना म्हटलं तुम्हाला डोंगरावर यावं लागेल. आज आपल्याला कड्याचा मारुतीपासून म्हणजे साधारणतः 6 ते 7 किलोमीटर डिस्टन्स पडते आपल्याला, 6 किलोमीटर डिस्टन्स पडते, तेवढा डोंगर आपल्याला सर करायचा आहे मित्रांनो. निसर्ग सौंदर्य आहे. साधारणतः आता 6 6:30 वाजलेले असते. आता पाठीमागे बघू शकता इतका सुंदर नजारा आहे मित्रांनो. प्रत्येकानं त्या ठिकाणी आलं पाहिजे, treking केलं पाहिजे. आणि आता माझे मित्र आहेत. साहेब, तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त वाटतं, एकदम मस्त.
नाही, तुम्ही दर रविवारी येता?
दर रविवारी येतो डोंगरावरती.
हां, कुठून कुठून उतरता तुम्ही डेली?
डेली आजपर्यंत पार्श्वनाथाच्या मंदिरावरती यायचं, तिथूनच परत जायचं.
हां
तर आज आम्हाला धायगुडे साहेब भेटले आणि म्हटले की बाबा कड्याच्या मारुतीवरून जाऊया चौकात.
हां हां हां
आणि त्यांच्याबरोबर आज आम्ही पण 7 ते 8 किलोमीटर डोंगर उतरायचा योग आलाय आणि 100% आम्ही जाऊ.
हां हां हां, पण बरं वाटतंय.
एक नंबर वाटतंय.
हां, कारण का ट्रेकिंगचे फायदे आहेत, तुम्हाला वाटतंय ना ट्रेकिंगचे फायदे आहेत?
treking हे जबरदस्त फायदे आहेत, जबरदस्त, 100% वाटतं.
हां, एक तर तुमच्या अंगाची स्ट्रेंथ वाढते, बरोबर आहे ना? रेग्युलर व्यायामपेक्षा हा व्यायाम चांगला वाटतोय मित्रांनो.
चांगला चांगला वाटतं, चांगला वाटतं.
हां, या ठिकाणी पाटील साहेब, तुम्हाला कसं वाटतंय? तुम्हाला कसं वाटतंय? ही बाय माझे दुसरे सहकारी मित्र आहेत.
खूपच छान, खूपच छान.
हां, यांच्या मनामध्ये नव्हतं बरं मित्रांनो, यांच्या मनामध्ये डोंगरावर इकडं साईडनं यायचं मनात नव्हतं, परंतु आज आमच्या इच्छेखातर म्हणजे आज आम्हाला बरं वाटावं थोडंसं म्हणून आमच्यासोबत आलेले आहेत. तुम्ही किती किती वेळ आला डोंगरावरती?
तिसरा चौथ्यांदा आलोय.
तिसऱ्या चौथ्यांदा मित्रांनो डोंगरावर आला. तुमचं वजन किती आहे सध्या?
102.
102 किलो मित्रांनो वजन आहे. विचार करा तुम्ही, 102 किलो वजनाचा माणूस या ठिकाणी खालनं डोंगरावर चढतोय, लक्षात ठेवा. म्हणजे किती मोठी स्ट्रेंथ त्यांच्या अंगामध्ये आहे. तर अशी स्ट्रेंथ प्रत्येकाने यायचं असेल तर आपल्याला डोंगर सर करायला लागेल. आणि तुम्ही विशेष म्हणजे यांचं तुम्हाला सांगतो, हे यांनी पायामध्ये बूट घातलेलं नाही. खाली बघू शकता बघा, हे बघा चप्पल आहे मित्रांनो. पण ॲक्च्युली हे चुकीचं आहे, कारण अँकल्स वगैरे आपले दुखावू शकतात आणि या ठिकाणी बूट असणं गरजेचं आहे. आणि बूट घालून चाललं तर आपल्याला कशी पायामध्ये थोडीशी ग्रीप येते मित्रांनो. तर असं चालू नये, हे चुकीचं आहे. मग तुम्हाला चुकीचं आहे म्हणून ते दाखवलेलं आहे. असं डोंगरावर कधीही कुणी जाऊ नका. आणि जायचं असेल तर चांगल्या पद्धतीनं एखादी पाण्याची बॉटल असावी सोबत आपल्या, आणि काय एखादी फ्रुट्स असावेत खिशामध्ये, कारण जेणेकरून आपल्या अंगामध्ये एनर्जी येते मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येकानेच जिथं शक्य होईल त्या ठिकाणी आपण जाऊया.